हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आमचं येथे आवरलेलं होतं, तर आम्हाला आता बसनं जायचं आहे. तर मग चला कुठे जायचं आहे तर तुम्हाला समजेलच पुढे. तर मग आता शंभू आणि माझं पण आवरलेलं होतं. आता स्वरा इथेच मामाच्या घरी थांबणार आहे. तर मग आता त्यानंतर आता आम्ही दोघं निघालेलो होतो बसनं. तर मग माझा भाऊ आता मला आम्हाला तिथे बस स्टँडपर्यंत आता सोडवणार आहे. तर मग आम्ही आता ते गावातूनच बस आहे, तर मग गावातूनच बसनं जाणार आहोत. तर मग आता मला पिंपळगावला उतरायचं आहे. तर मग तेथे जाऊबाई पण येणार आहे. तर मग आम्ही तिथून आता नाशिकला जाणार आहोत. तर मग चला. तर मग आम्ही आता गावामध्ये आलेलो होतो. तर बस पण आलेली होती. तर मग गाडीमध्येच बसलेली होती मी. तर मग येथेच आता बस पण बसची वाट बघत होते. तर बस पण आलेली होती. तर चला बसमध्ये आम्ही बसलेलो होतो. तर मग थोडंसं व्हिडिओ पण शूट केलेला होता. तर मग इथे भरपूर असं वि हिरवं पण झालेलं होतं आणि डोंगर साईडनं खूप छान वाटत होतं. तर दोन्ही बाजूनी अशी छान असे डोंगर होते. तर मग खूप छान वाटत होतं. आणि बाटलीमध्ये दूध पण घेतलेलं होतं शंभूसाठी. तर तो दुपारी झोपलेला नव्हता, तर त्यासाठी मग मग त्याला दूध दिलेलं होतं. तर मग त्यानंतर तो पण झोपी गेलेला होता. तर मग येथे खूप छान वाटत होतं. दोन्ही साईडनं डोंगर, खूप असं मन खूप प्रसन्न वाटत होतं. तर तुम्ही पण बघू शकता. तर आमचा बहादूर येथे पिंपळगाव असा प्रवास झालेला होता. तर मग आम्ही आता पिंपळगावच्या बसस्टँडमध्ये आलेलो होतो. तर मग आता इथे जाऊबाई पण आलेल्या होत्या आणि त्यांनी आ आल्या आल्या शंभूला पण घेतलेलं होतं. तर मग शंभू त्यांच्याकडे गेलेला होता. तर मग त्यानंतर मग आम्हाला पण भरपूर थोडा वेळ आम्हाला बसची पण वाट बघायला लागली. तर मग त्यानंतर एक तासानं आम्हाला बस, नाशिकची बस भेटलेली होती. तर मग आता आम्ही बस म भेटल्यानंतर आता बसमध्ये पण बसलेलो होतो. तर निघालेलो होतो, चला. तर आम्हाला आता बळी मंदिराजवळ उतरायचं होतं, नंदेच्या आमच्या नणंदबाईच्या घरी जायचं होतं. तर मग त्यांच्या घरी आता उद्याचं आहे ना मग सवासणी जेवायच्या आहे. तर मग त्यासाठी आम्हाला मग आता तेथे बोलवलेलं होतं त्यांनी. तर मग आम्ही दोघी पण आता चाललेलो आहोत. तर मग मी बहादूरहून आले आणि जाऊबाई या चिंचखेडहून आलेल्या होत्या. तर मग आम्ही आता पिंपळगावमध्ये दोघींची भेट झाली आणि मग तेथून आता आम्ही आलेलो होतो. तर मग आम्ही आता बळी मंदिरापाशी उतरलेलो होतो. मग तेथून पायी पायी थोड्या अंतरावरती होतं त्यांचं फ्लॅट. तर मग तेथे आम्ही आलेलो होतो. तर मग शंभून ते चाललेले आता वरती, आम्ही पण वरती आलेलो होतो. आता त्यांच्याच दरवाजाजवळ आलेलो होतो. तर आता आम्ही त्यांच्या घरामध्ये एंट्री करत आहोत. तर बघू शकता तुम्ही पण. तर आम्हाला तेथे पोहोचता करताच आम्हाला सहा वाजलेले होते. तर मग येथे नणंदबाईंचा स्वयंपाक पण चाललेला होता. तर मग त्यांचे भाजी पण झालेली होती करायची आणि चपात्या करत होत्या त्या. तर मग आता आम्ही गेल्यानंतर आता चहा ठेवलेला होता जाऊबाईंनी. तर मग आता चहा पण घ्यायचा होता आम्हाला. मग त्यामुळे मग आता त्यांनी चहा पण ठेवलेला होता आमच्यासाठी. आणि येथे आ अंजू आणि दीदी पण होती, कोमल दीदी, ती पण पुतणी आहे माझी. तर मग त्या दोघी पण येथेच होत्या आणि अंजली ही आधीच आलेली होती. तर मग तेथे थांबलेली होती ती. मग त्यानंतर आमच्या दोघींचा चहा, आम्ही दोघींनी चहा घेतला. तर नणंदबाई काही चहा घेते नाही, मग आम्ही दोघींनी चहा घेतला. आणि मग त्यानंतर आता येथे उद्याची तयारी पण करून ठेवत आहोत. तर मग जाऊबाईंनी कांदा पण कापलेला होता आणि खोबरं ते सर्व काही आता हे करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. तर मग येथे आता साराच्या आमटीची पण तयारी करायची आहे. तर मग आता संध्याकाळी सर्व काही आता तयारी करून ठेवायची आहे, म्हणजे उद्या धावपळ पण नाही होणार जास्त. मग त्यामुळे मग आता आत्ताच मग सर्व काही तयारी करून ठेवत आहोत. तर मग आता सर्व आता पेस्ट पण करून घ्यायची आणि ते सर्व काही परतवून पण घ्यायचं छान असं, आणि मग त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर मग त्यानंतर ते साराच्या आमटीची तयारी झाल्यानंतर आता आम्ही येथे जेवण पण करत होतो. तर नणंदबाईंचं जेवण झालेलं होतं, त्या उठून गेलेल्या होत्या. तर आम्हीच दोघी राहिलेलो होतो, त्यामुळे आम्ही हसत होतो येथे. <laughs> तर आमचं चाललेलं होतं, तर आम्हीच जेवण करतो आहे असं दाखवू राहिले, असं काय ते चाललेलं होतं. तर मग येथे आता आम्ही ग जाऊबाईंनी म्हणजे घरून फुलं पण आणलेली होती. तर आमच्या घराशेजारी शेत आहे फुलांचं, तर मग तेथूनच फुलं आणलेले होते. तर उद्याच्या डेकोरेशनची तयारी ही आत्ताच करून ठेवत होत होत्या म पुतण्या दोघी पण. तर मग सर्व काही फुलांच्या पाकळ्या करून ठेवायच्या होत्या आणि बॅगमध्ये भरून ठेवायच्या होत्या. तर मग येथे शंभू पण त्याचं चाललेलं होतं, आंबा खात होता तो. तर मग ह्या दोघींचं चाललेलं होतं, फुलांच्या पाकळ्या करत होत्या आणि म्हणजे फुलांच्या पाकळ्या तर करावं तर वाटत नाही, पण मग आता डेकोरेशनसाठी पण थोड्या करायच्या होत्या. तर मग आता हे करून आणि बॅगमध्ये भरून ठेवायच्या होत्या. तर येथे शंभू पण छान असा खेळत होता. तर बघू शकता तुम्ही. तर त्याला ते सोनूंनी टेडी दिलेला होता, त्याच्यासोबत खेळत होता. तर मग त्याचं चाललेलं होतं खेळायचं काम. तर मग त्यानंतर मग आमचीवाली आता उद्याचे म त्यांना पुरणपोळ्याच बनवायच्या होत्या. तर मग आता येथे आत्ताच डाळ पण शिजवून घेतलेली होती आणि त्याची पुरण करायचं होतं. तर मग छान अशी डाळ पण शिजलेली होती. तर मग त्यानंतर मग आता येथे गूळ पण टाकून घेतलेला होता. गुळाच्याच करायच्या आहे त्यांना पुरणपोळ्या. तर मग छान असं गूळ टाकून आणि शिजवून घेतलेलं होतं पुरण. तर मग इथे शंभू पण खेळत होता. तर सोनूंनी त्यांना त्याला पिकाचू खेळण्यासाठी दिलेला होता. तर त्याला खूप आनंद झालेला होता. आणि तेथे खुर्ची होती, तर त्याला असं वाटत होतं छोटी खुर्ची, तर तेथे सारखा जाऊन बसत होता तो, छान असा खेळत होता. तर मग त्याला पण आवडलेलं होतं. तर तो टेडी तो त्याच्यासोबतच खेळत होता. मग त्यानंतर आता येथे पुरण पण छान असं शिजलेलं होतं. तर गूळ टाकून आणि छान शिजवून घेतलेलं होतं. तर मग त्यातलं पाणी पण असं छान सर्व काही आटवून दिलेलं होतं. तर मग आता येथे चाललेलं होतं आमचं पुरण आता चाळणीनं गाळायचं काम. तर मग दोनच चाळण्या होत्या, मग त्यामुळे मग आता आम्ही दोघीच करत होतो. तर मग येथे चालले होतं आमचं व्हिडिओ म म्हणजे भाचे शूट करत होते ना, मग त्यांना मी बोलत होते संपूर्ण घ्या असं, नाही तर मग तुम्ही कॅमेरा बंद करून घेता, मग त्यानंतर व्हिडिओ काढता असं. तर मग आम्ही येथे हसत पण होतो आणि चाललेलं होतं आमचं काम पण चाललेलं होतं आणि गप्पा पण चाललेल्या होत्या. तर येथे आमचं हसायचं पण चाललेलं होतं. तर येथे आमचे जोक पण चाललेले होते. तर आम्ही सर्व आता त्या जोकवरती हसत होतो. तर आमचं काम पण चाललेलं होतं आणि आणि जोकवरती आम्ही हसत पण होतो. तर मग चाललं होतं. तर पुरणामध्ये ना गूळ टाकल्यामुळं थोडंसं का असं सैलसर पुरण झालेलं होतं. तर त्यामुळे मग आता थोडं सुकण्यासाठी पण ठेवायचं होतं. तर मग त्यानंतर येथे दी दोघी पण आता मेहंदी काढत होत्या पुतण्या. तर मग त्यानंतर आता सर्व काही पुरण असं चाळणीनं गाळायचं झाल्यानंतर मग आता थोडंसं सैल झाल्यामुळं मग आता फॅनखाली ठेवलेलं होतं ना पा असं मोठं ताटामध्ये ठेवून. तर मग येथे म भाचे सोनू म्हणत होते का तुम्ही पुरण केल्याबद्दल तुम्हाला बक्षीस देतो. तर हे बघा येथे.
परत परत हां, परत परत हां.
<laughs>
हां या.
मग त्यानंतर आम्हाला आता बाहेर थोडा चक्कर मारून यायचा होता. तर मग गरम पण खूप व्हायला लागलं होतं, त्यामुळं मग आम्ही आता बाहेर चक्कर मारण्यासाठी जाणार आहोत. तर तरी अकरा वाजलेले होते, पण मग तरी आम्हाला थोडंसं बाहेर चक्कर मारून यायचा होता. आणि मग त्यानंतर आता मग सर्व काही उद्याची तयारी थोडीशी करून ठेवलेली होती, म्हणजे मग उद्या काही जास्त धावपळ होणार नाही. त्यामुळं मग आता येथे आम्ही सर्व आता मग खाली चाललेलो होतो. तर त्यांचं दुसऱ्याच फ्लोअरला आहे ना, त्यामुळे मग आता आम्ही पायऱ्याने खाली गेलेलो होतो. तर मग आता येथे आम्ही रस्त्यानंच चाललेलो होतो. तर रात्रीचे अकरा वाजले होते, पण मग तरी काय असं वाटत नव्हतं का अकरा वाजले असं. पण मग लाईटीन तेन भरपूर असं उजेड होता, त्यामुळे मग छान वाटत होतं. आणि शंभूला पण मजा वाटत होती फिरण्यासाठी. तर मग शंभूचं चाललं होतं, पळत होता, पण मग गाड्या येत होत्या, त्यामुळे मग मी त्याला हातालाच पकडून चालवलं होतं. तो मला म्हणायचा का मला सोडून दे आणि मी मला एकट्यालाच चालू द्या असं. पण मग गाडी अचानक येऊन जायची, त्यामुळे मग त्याचा हात काही सोडलेलाच नव्हता. तर मग थोड्या वेळानं मग आम्ही दुसऱ्या साईडने गेलेलो होतो, त्यामुळे मग त्याला आता थोडं मोकळं असं खेळण्यासाठी सोडलेलं होतं. तर त्याला आनंद पण खूप वाटत होता, तर मोकळं छान वाटत होतं त्याला. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. आ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. तर उद्याचा पण सवासणी जेवणाचा कार्यक्रम आहे, तर मग आता उद्याचा पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. तर चला, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. बाय.